नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा यांच्याकडून सांगली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनानुसार एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी आमदार जितेंद्र आव्हाडांनी क्रांतीस्तंभ महाड रायगड इथं शालेय पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट होणार याचा निषेध म्हणून मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला. दुपारी साडेबारा वाजता त्यांनी अतिउत्साही होऊन आंदोलन करतेवेळी डोळसपणा आणि तारतम्य न बाळगता भारतीय राज्यघटनेचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुस्मृती दहन करतानाचा फोटो आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी सर्व लाईव्ह कॅमेरासमोर, सर्व न्यूज प्रतिनिधीसमोर फाडण्याचं वाईट कृत्य केले. या सर्व देशवासियांच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेचा वंचित बहुजन आघाडी जाहीर निषेध करतोय. जितेंद्र आव्हाडांनी केलेलं कृत्य गुन्ह्यास पात्र असून त्यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंदवावा. त्याबरोबर शालेय पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचा आणि धार्मिक वेद समाविष्ट करून आर एस एसचा अजेंडा राबवण्याचं काम करत सामाजिक तेढ निर्माण करून सामाजिक शांततेचा भंग करणारे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची शिक्षण मंत्री पदावरून हकालपट्टी करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. राज्यघटनेच्या तत्वानुसार शैक्षणिक अभ्यासक्रमात कोणत्याही प्रकारचे धार्मिक शिक्षण देण्यास मनाई असताना खोडसाळ प्रकार सत्ताधारी भाजप पक्षानं सुरू केलाय, तो ताबडतोब थांबवण्यात यावा. अन्यथा आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरून व्यापक आंदोलन करावं लागेल आणि होणाऱ्या नुकसानीला महाराष्ट्र शासन जबाबदार राहणार याची प्रामुख्यानं नोंद घ्यावी, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे यांनी दिला. यावेळी किशोर आढाव, उषा कांबळे, संजय कांबळे, चेतन वाघमारे, अशोक लोंढे, चंद्रकांत कोलप, रुपेश तामगावकर, इरफान केडिया, सतीश शिकलगार, मानतेश कांबळे, वहीद सनदी, हिरामण भगत, सतीश कांबळे, जगदीश कांबळे, ऋषिकेश कोलप, वसंत सोरली इत्यादी उपस्थित होते.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मान्यवर जिल्हा अधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडी जिल्हा सांगलीच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये काल जो महाड येथे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहनचा जो कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर फाडले आणि हा अत्यंत गंभीर असा त्यांनी गुन्हा केलेला आहे आणि हा त्यांच्यावर देश द्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याचबरोबर त्यांच्यावर कठोरात कठोर शासन व्हावं या मागणीकरता आम्ही आंदोलन निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर शालेय पुस्तकामध्ये जे मनुस्मृतीचे श्लोक सामील करून घ्यावं असे जे परिपत्रक काढून आणि जे पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमामध्ये घेण्यात आलेल्या आदेश देण्यात आलेल्या दीपक केसरकरांचा देखील या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. दीपक केसरकर हे आर एस एसचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करत आहेत. तो अजेंडा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हाणून पाडू अशी या ठिकाणी आम्ही कटिबद्ध आहोत आणि यापुढील असा जो काही कृत्य होईल हे महाराष्ट्रामध्ये कधी कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. वंचित बहुजन आघाडी त्यावर कायमस्वरूपी आवाज उठवेल आणि सदर व्यक्तींना कठोर शासन करावे असे आम्ही या ठिकाणी मागणी करतो. जय हिंद.